नमस्कार शेतकरी बंधूंनो, एफ एम एकोणनव्वद अंश सहा मेगा हर्ट्सवरून आपण ऐकत आहात नवसंजीवन शिक्षण प्रसारक मंडळ दारव्हा, कृषि विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ दोन द्वारा संचलित आत्मा यवतमाळ यांच्या सहयोगाने radio Navsanjivani F M एकोणनव्वद अंश सहा मेगा हर्ट्सवरून. कृषि विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ दोन. कृषीविषयक सल्ला. सुरुवातीला कृषी विद्या. संततधार पाऊस आल्यास त्वरित शेतातलं साचलेलं पाणी काढून टाकावं. पीक अतिरिक्त पाण्यामुळे अन्नद्रव्ये शोषून घेऊ शकत नाही, परिणामी पिकाची वाढ खुंटते. अशावेळी फवारणीतून पोटॅशियम नायट्रेट तेरा शून्य शून्य पंचेचाळीस पन्नास ते शंभर ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. कपाशीला लागवडीनंतर तिसरा नत्रयुक्त खताचा डोस जर काही कारणामुळे द्यायचा बाकी राहिला असेल तर जमिनीमध्ये ओलावा बघून कोरडवाहू कपाशीकरिता एकरी तीस किलो आणि बागायतीकरिता एकरी पंचेचाळीस ते पन्नास किलो युरिया द्यावा. अतिरिक्त नत्राचा वापर केल्यास कपाशी पीक उभट वाढण्याची तसंच रस शोषण करणाऱ्या किडीची संख्या वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे जमिनीच्या आणि पिकाच्या परिस्थितीनुसार नियोजन करावं. कपाशीमध्ये जर नैसर्गिक कारणामुळे पातेगळ, फुलगळ आणि बोंडगळ होत असल्यास naphthalene acetic acid N A A तीन मिली अधिक दहा लिटर पाणी याची फवारणी करावी. कपाशीची अतिरिक्त उभट वाढ होत असल्यास वाढ नियंत्रणासाठी मुख्य फांदीचा साधारणतः एक ते दीड इंच शेंडा खुडल्यास वाढ थांबते आणि अधिक पाते, फुलं आणि बोंड लागण्यास मदत होते. जर शेंडा खुडणं शक्य नसल्यास मॅपिक्वाट क्लोराईड बारा मिली दहा लिटर पाणी किंवा क्लॉर्मिक्वाट क्लोराईड दीड मिली अधिक दहा लिटर पाणी याची फवारणी किंवा गळफांदी काढून टाकावी. कपाशीचे पीक बोंडे भरण्याच्या अवस्थेमध्ये दोन टक्के डी ए पी म्हणजेच दोनशे ग्रॅम डी ए पी अधिक दहा लिटर पाणी अधिक मॅग्नेशियम सल्फेट म्हणजेच वीस ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट अधिक दहा लिटर पाणी याची फवारणी केल्यास बोंडगळ कमी होऊन बोंडांची चांगली वाढ होण्यास मदत होते. सोयाबीनच्या शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये दोन टक्के युरिया म्हणजेच दोनशे ग्रॅम युरिया अधिक दहा लिटर पाणी किंवा तेरा शून्य शून्य पंचेचाळीस शंभर ग्रॅम अधिक दहा लिटर पाण्याची फवारणी केल्यास दाणे भरण्यास आणि आकारमान वाढण्यास मदत होते. तुरीमध्ये वाढ संतुलित ठेवण्यासाठी, जास्त फुटवे आणि फांद्या वाढण्यासाठी, खोड मजबूत होण्यासाठी, शेंगाचा आकार लांब होण्यासाठी तुरीचा एक ते दोन इंच मुख्य शेंडा खुडावा. तसंच सुरुवातीला तूर लागवड करताना जर खत व्यवस्थापन केलं गेलं नसेल तर सद्यस्थितीत जमिनीमध्ये ओलावा पाहून एकरी तीस ते पस्तीस किलो डी ए पी तुरीच्या तासामध्ये द्यावा. तूर पिकाची पाने पिवळी पडत असल्यास झिंक आणि काही प्रमाणात नत्राची कमतरता असण्याची शक्यता असते. असं आढळून आल्यास झिंक या सूक्ष्म अन्नद्रव्याची दहा लिटर पाण्यामध्ये पंचवीस ते तीस ग्रॅम विद्राव्य झिंकची फवारणी करावी. उद्यानविद्या फळपीक.
सामान्यतः ऑगस्ट ते सप्टेंबर या काळामध्ये तापमान तेहतीस ते पस्तीस अंश सेल्सिअसपर्यंत जातं. या तापमानाच्या स्थितीमध्ये बुरशींचा प्रादुर्भाव वाढतो. आंबे आणि मृगबहारांच्या बागांमध्ये फळगळ होताना दिसून येते. यासाठी बुरशीनाशकांसोबतच two four D, gibberellic acid आणि युरिया, पोटॅशियम नायट्रेटच्या फवारण्या घेणं आवश्यक आहे. पहिली फवारणी जिब्रॅलिक ॲसिड दीड ग्रॅम अधिक बोरिक ॲसिड तीनशे ग्रॅम अधिक कॅल्शियम नायट्रेट अर्धा किलो प्रति शंभर लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. दुसरी फवारणी पंधरा दिवसानंतर टू फोर डी किंवा एन ए ए दीड ग्रॅम अधिक पोटॅशियम नायट्रेट तेरा शून्य पंचेचाळीस दीड किलो प्रति शंभर लिटर पाणी याप्रमाणे घ्यावी. एक वर्ष वयाच्या संत्रा झाडास एकशे आठ ग्रॅम युरिया किंवा दोनशे पन्नास ग्रॅम अमोनियम सल्फेट, एकशे सत्तावन्न ग्रॅम सिंगल सुपर फॉस्फेट द्यावं. सोबत पंचवीस ग्रॅम झिंक सल्फेट, पंचवीस ग्रॅम फेरस सल्फेट आणि पंचवीस ग्रॅम मॅग्नीज सल्फेट द्यावं. दोन वर्षाच्या झाडामध्ये दुप्पट, तीन वर्षाच्या झाडाला तिप्पट, चार किंवा त्यापेक्षा जास्त वयाचं झाड असेल त्यासाठी चौपट खताची मात्रा द्यावी. आता हळद पीक. हळद लागवडीनंतर अडीच ते तीन महिन्यांनी पीक तीन ते पाच पानांवर असताना भरणी करणं आवश्यक आहे. या कालावधीमध्ये हळदीस फुटवे आणि हळकुंड फुटण्यास सुरुवात होते. भरणी केल्यानंतर जर पाऊस नसेल तर पिकाला हलकंसं पाणी द्यावं, जेणेकरून लावलेली माती निघून पावसानं वाहून जाणार नाही. भरणी केल्यामुळे नवीन येणारी हळकुंडे झाकली जातात, त्यांची वाढ चांगली होते. अशी भरणी केल्यामुळे उत्पादनामध्ये दहा ते पंधरा टक्के वाढ होते. भरणी न केल्यामुळे सूर्यप्रकाशात हळकुंड आल्यास ते हिरवे पडते आणि वाढ खुंटते. गादीवाफ्यावर भरणी करताना दोन गादीवाफ्यामधील माती मोकळी करून गादीवाफ्यावर भर द्यावी. तसंच गरजेनुसार सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी करावी. आता जाणून घेऊयात पीक संरक्षणाविषयी. कपाशीच्या शेतामध्ये प्रति एकरी पाच कामगंध सापळे लावावेत आणि त्यातील दर आठवड्याने पतंग मोजून नष्ट करावे. या सापळ्यामध्ये सतत दोन ते तीन दिवस सरासरी आठ ते दहा नर पतंग आढळून आल्यास नियंत्रणाचे योग्य ते उपाय करावेत. सापळ्यामध्ये पतंग अडकल्यास पाच टक्के निंबोळी अर्काची किंवा ॲझॅडिरॅटिन पंधराशे पी पी एम पंचवीस मिली प्रति दहा लिटर पाण्यातून फवारणी करावी. फुलामध्ये पाच टक्क्यापर्यंत प्रादुर्भाव आढळून आल्यास क्विनालफॉस पंचवीस टक्के पंचवीस मिली किंवा क्लोरोपायरीफॉस वीस टक्के प्रवाही पंचवीस मिली प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. कपाशी पीक सध्या पात्या फुलावर येण्याची अवस्था आहे. या अवस्थेमध्ये पात्या फुलांचे नियमित निरीक्षण करावे. अर्धवट फुललेली फुलं, ज्याला आपण डोमकळी म्हणतो, ही अशी अर्धवट फुललेली डोमकळी फुलं दिसताच आळीसह तोडून नष्ट करावीत. कपाशीवर रसशोषक किडी, मावा, तुडतुडे, फुलकिडे आणि पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव दिसून आल्यास इमिडॅक्लोप्रिड सतरा पूर्णांक आठ टक्के अडीच मिली किंवा बुप्रोफेझिन पंचवीस टक्के वीस मिली किंवा ॲसिफेट पन्नास टक्के इमिडॅक्लोप्रिड एक पूर्णांक आठ टक्के वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यातून फवारणी करावी. सोबत पिवळे चिकट सापळे प्रति एकरी चाळीस याचा वापर करावा. कापूस पिकावर आकस्मिक मररोगाचा प्रादुर्भाव आढळल्यास झाडखोडांच्या बुडाजवळ दोन बोटात धरून पायाने दाबावे. नंतर कॉपर ऑक्सिक्लोराईड पंचवीस ग्रॅम अधिक दीडशे ग्रॅम युरिया अधिक दीडशे ग्रॅम पोटॅश दहा लिटर पाण्यात मिसळून आळवणी करावी. सोयाबीन पिकावर खोडमाशीचा आणि पाने खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून आल्यास इथिऑन पन्नास टक्के पंधरा मिली किंवा इंडोक्झाकार्ब पंधरा पूर्णांक आठ टक्के सहा मिली किंवा थायोमिथोक्झाम बारा पूर्णांक सहा टक्के अधिक लॅम्बडा सायहेलेथ्रिन नऊ पूर्णांक पाच टक्के झेड सी या संयुक्त कीटकनाशकाची अडीच मिली यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. सोयाबीनवरील तंबाखूवरील पाने खाणारी अळी, उंट अळी, खोडमाशी, चक्रीभुंगा या किडींच्या नियंत्रणासाठी थायमिथोक्झाम बारा पूर्णांक सहा टक्के अधिक लांबडा सायहॅलिथ्रिन नऊ पूर्णांक पाच टक्के झेड सी हे संयुक्त कीटकनाशक शून्य पूर्णांक पंचवीस मिली किंवा क्लोरअँट्रनिलिप्रोल अठरा पूर्णांक पाच एस सी शून्य पूर्णांक तीन मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. सध्या सोयाबीन पीक फुल आणि शेंगाच्या अवस्थेमध्ये आहे. अशा अवस्थेमध्ये फुलांवर आणि शेंगावर विविध रोग आढळून येत आहेत. त्यासाठी आता आम्ही आपल्याला सांगत आहोत ही बुरशीनाशकं दहा लिटर पाण्यातून फवारावी. सर्कोस्पोरा पानावरील ठिपके, पर्णकरपा आणि दाण्यांचा जांभळा रंग यासाठी पायरॅक्लोस्ट्रोबिन पंचवीस डब्ल्यू दहा ग्रॅम किंवा पिकॉक्सिस्ट्रोबिन बावीस पूर्णांक बावन्न एस सी आठ मिली किंवा टेबिकोनॅझोल दहा टक्के सल्फर पंचवीस टक्के डब्ल्यू जी पंचवीस ग्रॅम किंवा पायरॅक्लोस्ट्रोबिन सहा मिली किंवा पायरॅक्लोस्ट्रोबिन अधिक इपोक्झिकोनॅझोल पंधरा मिली याचा वापर करावा. शेंगांवरील करपा यासाठी टेबिकोनॅझोल पंचवीस पूर्णांक नऊ ई सी साडेबारा मिली किंवा ट्युबिकोनॅझोल दहा टक्के अधिक सल्फर पंचवीस डब्ल्यू जी पंचवीस ग्रॅम याचा वापर करावा. तांबेरा रोगासाठी हेक्झाकोनॅझोल पाच ई सी दहा मिली किंवा क्रेसोक्झिम मिथाईल चौवेचाळीस पूर्णांक तीन एस सी दहा मिली किंवा पिकॉक्सिस्ट्रोबिन बावीस पूर्णांक बावन्न एस सी आठ मिली. जीवाणूजन्य करपासाठी कॉपर ऑक्सिक्लोराईड दहा डब्ल्यू पी वीस ग्रॅम अशाप्रमाणे फवारणी.